पहा डोंगरावर आणि आपण ठेवली गावऱ्याची गोणी वेचून आणि आप्पा काय आम्हाला सापडना तिथं कुठंच. पलीकडे दिसतात गाया, पण आता तिथं आहेत का नाही आहे त्याचा अंदाज आम्ही कशावरून लावला तर हे दगड ठेवलेले आहेत पहा. हे जे दगड रचायचं काम ना आप्पाच करतात फक्त. इथं पण आहे दोन ठिकाणी, हे पहा इथं पण आहे, तिथं पण आहे.
पुढं तिकडे
तिथून आम्ही असा अंदाज केला का आप्पा इथंच आहेत कुठंतरी, पण आता शोधावं लागन. आणि आवाज दिला का येईन आवाज, दे बाई आवाज.
ओ आप्पा, आप्पा,
त्या गायाने बघितलं इकडे बरं का.
ओ आप्पा,
ती गाय कशी बघती.
तीच गाय, ती गाय.
आप्पा त्या साईडलाच असणार इथं, भैयाचा अंदाज आहे. आणि ते गायीनी पण बघितलं लगेच. हे पहा आप्पा तर नाही सापडले आम्हाला, पण गोणी सापडली. आता गोणी घेऊन घरी जाता येत. आता भैया म्हटलं पलीकडे गोणी टाकली त्या तिकडं, मीच आणली म्हणे उचलून. तर पाण्याच्या साईडला पहा एवढंच पाणी राहिलं पाणी प्यायला आता जनावरांसाठी. हे पाणी संपल्याच्या नंतर आहे ना पुढं विहीर आहे, विहिरीतून शेंदून त्यांना पाणी पाजायचं. उन्हाळ्याचे काम राहतं. आता शुक्रवारी ना आपल्या कपिलाला विकण्यासाठी घेऊन जाणार आहेत बाजारात. फक्त आता स्वामीनीच राहीन, कारण आता उन्हाळ्याचे तर आपण पण जमणार नाही एवढं सांभाळायला, त्याच्यामुळं चाललंय तिला विकायचंय म्हणून. चला ते कसंच वाटतंय परिसर ते सगळे नक्की सांगा. 2:30-3 वाजता वाजायचा टाइम झालाय. पाहता हवा आलाय समोरून कसला पक्ष्यांचा, बरोबर पाण्याजवळच येतोय तो. बघा माझ्या रानावर सध्या कुणीच नाही, पण ही गुणी घेण्यासाठी यावंच लागलं आम्हाला. 5 वाजता येणार होतो, पण आता तशीच मोटर चालू केली आणि लगेच इकडे आलो. माणसं कोण आहेत रे, माणसं कोण आहेत काय माहिती. एकटीच्या 5-7 जण येतं, कशासाठी काय काम करत असतील काय माहिती आता इथं शेतात एवढ्या लांब. जे मोवळ वगैरे असतात ना ते पण धरण्यासाठी येतात असतात पा, पण आता ते कस कोण आहेत ते नाही सांगता येणार. किंवा मासे धरायला आले असतील या तळ्यात, भरपूर असे मासे आहेत बारीक बारीक, मासे धरायला पण येऊ शकतात. घे गोणी उतर, येईन का घेता? थांब मी वळून घेते गाडी. ठेव इथं मध्ये, ते हात काढ. दे काढ. आता तिकडे एक गोणी घेऊन गेले आप्पासोबत, ती पण अर्धी भरत आली होती म्हणे भैया. होय रे, अर्धी भरली होती का?
परत ती घेण्यासाठी आता 2 दिवसांनी ती वाळवून ठेवायची असते ना, त्याच्यामुळं. शेण इथंच, हे बघा इथंच गवऱ्या थापल्या त्या सगळ्या आप्पांनी आणि भरून ठेवल्यात पाण्याच्या ठिकाणी बरोबर गवऱ्या थापून आणि वाळल्या की लगेच भरून. आप्पाशिवाय इथं कुणीच गवऱ्या थापत नाही, सगळ्यांना माहिती आहे आप्पा थापते तर त्याच्यामुळे कुणी घेऊन पण जात नाही. इथपर्यंत पाणी होतं पहिले, आपण त्या टोकाला टाकतो गाय धुवायला.
हा.
किती पाणी गेलं. इथं पण गवऱ्या किती, ते जरी वेचलं ना तरी काम येत.
यात हा कोणला याच यायची ते.
हा ना, आणि काही थांबत
हा. काही थापून घेत.
ते पण तिथून गोणी आणली, एवढ्या लांब गोणी होती. भैया म्हणत होता मी आणतो उचलून गोणी. आता एवढ्या लांब जायला त्याला आत्ताशी पोहोचला असता तो. म्हटलं चल आपण गाडीच खाली घेऊ. त्या तिथपर्यंत पाणी होतं पा, तिथं गाया धुवायला यायचो होतो आम्ही आणि एवढं पाणी सगळं गेलंय, राहिले थोडंच. चला मग आता समोर रोड आहे, तिकडून आता रोडला जायचं. गाडी तिकडून चालली ती. भरपूर असं ऊन झालंय. जाताना आता आईस्क्रीम वाला भेटला पाहिजे. एवढ्या उन्हात जर फिरलो ना मग थंड असं पाहिजे ना.
अगं म्हणलं इथं आहे ना जाऊन होईन छोट्या काकाची इथं.
छोट्या काकांकडे किती आपलं आपल्याला जायचं इकडच्या साईड नंतरच जाता येतं.
नंतर इथं जाता, नंतर येत जाता.
हे रस्ता चुकलो आपण कुठं जायचं.
इथूनच. हळू घे, हळू घे. हे विहिरीला स्व पाणी संपलं पाहिजे.
संपलं. गुजल टाक गोणी नेऊन आता. तू म्हटला होता ना तिथून मी तळ्यातून मी आणतो म्हणून, आता एवढ्या जागेत नेऊन टाक फक्त आणि सोडून टाक लगेच. हा
लगेच का सोडायचं?
मग कधी सोडायची? टाक सोडून लगेच. एवढ्या लांबून घेऊन येणार होता ना, एवढ्या जागेत जमाना तुला आता.